नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज. ओजेटीच्या नावाखाली बालमजुरी, निष्काळजीमुळे सतरा वर्षीय विद्यार्थ्यांचा बळी. बोगस वर्कशॉप चालकाकडे ठेवतात कामाला. निलंगा येथील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या प्राचार्य व संबंधित शिक्षकावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मयत विद्यार्थ्यांच्या पालकांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढा यांच्याकडे लेखी मागणी. याबाबत अधिक माहिती अशी की, निलंगा येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत मोटर मेकॅनिकलचे पहिल्या वर्षात शिक्षण घेत असलेल्या कृष्णा निवृत्ती कांबळे याला ओ जी टी म्हणजे ऑन जॉब ट्रेनिंगची राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी योजना राज्यातील प्रत्येक प्रशिक्षण संस्थेत राबवली जाते. त्याला शासनाने काही निर्बंध घालून दिले आहेत. मात्र एखाद्या मजुराची वागणूक देत असलेल्या सलीम मोटर्स या छोट्याशा दुकानात आर्थिक हित हितसंबंध जोपासून विद्यार्थ्यांनी प्रशिक्षण देण्याच्या नावाखाली बालमजुरी करून घेतली जाते, असा आरोप मयत विद मयत विद्यार्थ्यांच्या पालकांची केला आहे. या योजनेतून विद्यार्थ्यांनी विविध प्रकारची माहिती मिळाली असा या योजनेचा उद्देश असताना त्यांच्या वर्कशॉपपासून दूर कोणतीही सुरक्षा नसताना कामाला घेऊन जात असताना अपघात होऊन सतरा वर्षीय कृष्णा निवृत्ती कांबळे याचे निधन झाले. याबाबत पालकांना माहिती मिळाली. त्यानंतर पालकांनी संबंधित प्राचार्य हर्षद राजूरकर यांना संपर्क साधला असता त्यांनी फोन उचलला नाही व कोणतीही माहिती दिली नसल्याचे त्यांनी सांगितले. विशेष म्हणजे येथील प्राचार्य हे त्यांची मूळ नेमणूक ही धाराशिव जिल्ह्यात असताना दोनशे किलोमीटर अंतरावर लातूर जिल्ह्यातील निलंगा व शिरूर अनंतपाळ या दोन ठिकाणी प्रभारी म्हणून नियुक्ती कोणत्या आधारे केली याची चौकशी, न्याय मिळवून द्यावा अशी मागणी त्यांनी यावेळी केली. मयत कृष्णा निवृत्ती कांबळे यांचे पालक काय आरोप करतात जाणून घेऊयात.
माझ्या मुलाचा घातपात झाला हे मला तर वाटत नाही, अपघातच केल्यात. माझ्या मुलाची पूर्णपणे जिम्मेदारी कॉलेजवर होती. माझा मुलगा शाळेला पाठवलेला होता. शाळेला पाठवला असताना माझ्या मुलाला दुसऱ्या कामावर पाठवायची जिम्मेदारी कॉलेजची अस किंवा माझी नाही. ते मी कॉलेजच्या जीवावर पाठवलेलो होतो. मग कॉलेजने माझ्या मुलाला शाळेतच शिकवायला पाहिजे होतं. त्याला इतर गा गॅरेजवर पाठवून माझ्या मुलाचा घात केलेला आहे. तरी माझ्या मुलाला न्याय मिळावं आणि अशा निष्क्रिय प्र प्राचार्याला कार्यावर राहण्याचा अधिकार नाही, त्यांना निलंबित करण्यात यावे एवढीच माझी मागणी आहे.
नेमकं प्राचार्यावर का आरोप आहे तुमचा?
प्राचार्यावर त्यांनी माझ्या मुलाला कुठली वैद्यकीय मदत मिळू दिली नाही किंवा माझ्या त्यांची पूर्णपणे जिम्मेदारी कॉलेजवर असताना माझ्या मुलाचं जर निधन झालेलं असताना ते जर तिथं बघत नाही तर पूर्णपणे माझ्या माझ्या काय मागासवर्गीय विद्यार्थ्यावर त्यांनी दुर्लक्ष केल्यामुळं माझ्या मुलाचा प्राण गेलेला आहे.
नाही, मागासवर्गीय असं म्हणता येणार नाही, कारण प- त्यांना सगळेच विद्यार्थी समान असतात.
मग त्याच ठिकाणी जर इत त्याच ठिकाणी जर इतर कुणाचा मुलगा असता तर पूर्ण तालुका तिथं जमा झाला असता माझं मला वाटतंय. कारण काय, इतर कुण्या जातीचा जर मुलगा असता तर तिथं अनेक संघटना किंवा तिथं पूर्ण कॉलेज तिथं राहिलं असतं, हे मला शंभर टक्के समजतं आहे.
आज माझं लेकरू गेलं, उद्या दुसरे लेकरू, दुसरं लेकरू माझं तिथंच आहे.
आता तुमची मागणी काय आहे नेमकी?
माझी मागणी काय, ज्या कॉलेजला पूर्णपणे मंगलप्रभात लोढा मुख्यमंत्री साहेब यांनी जे पूर्ण सुरक्षेची हमी घेतलेली आहे, पूर्ण साधनं उत दिलेली आहेत, त्याचा पुरेपूर वापर न करता त्यांनी जे त्यांच्या मनमानी कारभारानं माझ्या मुलाला बाहेर पाठवून दिले, त्याची पूर्णपणे जिम्मेदारी घेऊन मला पूर्णपणे न्याय मिळवून द्यावा आणि प्राचार्याला निलंबित करण्यात यावं, इतकी माझी मागणी आहे.
शाळा शिकायला होतं, घरून गेलं लेकरू माझं. घरून गेल्यावर तिथं मास्तरानं फोन बी केले नाहीत, काय नाही. माझ्या बाळाला नेलं पण जावं तर विचारावं तर काय तर सांगावं, पालकाला फोन तर करा, आम्हाला सांगावं, काहीच सांगाय नाहीत त्यांनी त्या मास्तरावानं आमच्या बाळाला बाळाला असं झालं आहे म्हणून. मग माझ्या मो मोठ्या मुलानं मला फोन केला पप्पाला, त्याच्या फोन करून सांगितल्यावर मग आम्ही गेलो. मग तिथं बी आले नव्हते त्यांनी, मास्तर लोक कोणीच आले नव्हतं. हां, मग दुसऱ्या दिवशी मोताला तर यावं, त्या दवाखान्यात तर यावं, कोणच आलं नव्हतं. मग इथं मोता झाल्यावर मग लास्टला येऊन इथं आम्हाला बोलले, सहकार्य करा असं न तसं काय बी बोलायला. आता आम्हाला आम्ही आमच्या आमच्या दुःखात आम्ही होतो, आम्हाला काही बोलायचं सुधारणी काय नाही हो का. माझं का बोलावून का नाही मला आता काहीच समजेना झालं आहे बघा. आता माझ्या बाळाला न्याय द्या तुम्हीच, हा बघा, माझ्या बाळाला न्याय द्या, माझ्या बाळाच्या आत्म्याला शांती होऊ द्या. मला काही सुधारणा आले बघा हो का. मला आता तर उठून बसले हो का. आज चार आठ रोज झालं माझ्या पोटात अन्न नाही पाणी नाही. माझा नवरा एकीकडं मी एकीकडं पडलो, माझं बाळ निघून गेलं. त्यांच्या विश्वासावर मी बोलते. माझ्या बाळाला तेवढ्या लांब नेले त्याने, मारून घातले का का केले मास्तरावर, मास्तरावरच माझ्या बाळाचा घात केले.
आपल्या कुण्याही मुलाला अशा निष्काळजीपणामुळं पणामुळं त्रास होणार नाही किंवा एखाद्या मायबापावर असा प्रसंग येणार नाही याची काळजी घ्यावी, ही माझी पूर्णपणे शासनाला कळकळीची विनंती आहे.